नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या Siddharth Arote daily vlog या शेतकरी चॅनलमध्ये. तर सरासरी 2022 आणि 2023 तर या अगोदर पडलेला पावसाचा खंड आणि त्यानंतर झालेली अतिवृष्टी, तर यामुळे मोठ्या प्रमाणावरती शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. आणि त्यातच प्रधानमंत्री योजनेअंतर्गत 1 रुपया भरून ज्या शेतकऱ्यांनी आपली पीक पाहणी केलेली आहे तर त्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा असा व्हिडिओ आहे. तर कोणत्या जिल्ह्यांमध्ये जी काही नुकसान भरपाई आहे ती मंजूर झालेली आहे आणि कोणत्या पिकासाठी मंजूर झालेली आहे, हेक्टर किती मिळणार आहे, किती शेतकरी पात्र आहे आणि किती तारखेला तुमच्या खात्यावरती जमा होणार आहे याची सविस्तर अपडेट आज आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर असे शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी सर्वात अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ कुठे स्क्रिप्ट करू नका, जेणेकरून 4 व्हिडिओ बघण्यापेक्षा एकाच व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती आपण फक्त पुढच्या 5च मिनिटात घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, अवकाळी पावसामुळे राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये खूप नुकसान झालेलं आहे आणि यामध्येच जर आपण बघितलं तर यवतमाळ असेल, हिंगोली असेल, बुलढाणा असेल, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, नाशिक, अहमदनगर, जालना, त्याचबरोबर अकोला, पुणे, नंदुरबार, परभणी, जळगाव, पालघर, वाशिम, त्याचबरोबर धुळे, बीड, ठाणे, त्याच्यानंतर रत्नागिरी आणि पुढचा जो जिल्हा आहे तो म्हणजे नांदेड, गडचिरोली, सातारा, सिंधुदुर्ग. हे जे काही 22 जिल्हे आहेत तर या 22 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता जवळपास 3,13,335 हेक्टरवरील जे काही पिकांचे नुकसान झालेले आहे तर त्यांना 10हून अधिक जिल्ह्यांची आकडेवारी तर येणे बाकीचं आहे. तर यामध्ये शेतकरी मित्रांनो 4.5 लाखांपेक्षा जास्त हेक्टरी शेती पिकाचे नुकसान हे झालेले आहे आणि असा अंदाज देखील लावण्यात आलेला आहे. पण याचे पंचनामे सुरू असून शेतकऱ्यांना तात्काळ मदतीचं वितरण करण्याचा देखील शासनाने आदेश दिलेले आहे. तर यामध्ये अवकाळी पाऊस आणि शेतकऱ्यांना गारपीट यामुळे रब्बी पिकांचे मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेले आहे आणि यातच आता जे काही शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे तर त्यामध्ये कापूस, कांदे, द्राक्ष, केळी, त्याचबरोबर डाळिंब असेल, मोसंबी असेल आणि भात, ज्वारी, गहू, हरभरा त्या आणि जे काही इतर पिकं आहेत तर त्यामध्ये भाजीपाल्याचं सुद्धा मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. आणि याच नुकसानीच्या पार्श्वभूमीवरती आता शेतकऱ्यांना जी काही आगाऊ रक्कम दिली जात आहे तर ती रक्कम लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित केली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अवकाळी पाऊस किंवा गारपीट या नैसर्गिक आपत्तीमुळे जर शेतकऱ्यांचं नुकसान झालं तर त्या पिकांच्या नुकसान भरपाई त्यांच्यासाठी मिळालीच पाहिजे. तर ती जी काही pik vima आहे तो कंपनींना यांनी 24 तासाच्या आत जर कळवलं पंचनामे करून तर ती pik vima त्यांचा ग्राह्य धरला जातो. तर आता आणि 24 तासाच्या आत कळवणे हे 72 तासांच्या आत कळवणे हे सुद्धा बंधनकारकच असते. तर नुकसान भरपाई झाल्यानंतर तर यामध्ये राज्यात 2 दिवसात 26 आणि 27 तारखेला अवकाळी पाऊस झालेला आहे आणि त्या प्रमाणामध्ये मोठे नुकसान देखील शेतकऱ्यांचे झालेले आहे. आणि याच पार्श्वभूमीवरती आता जो काही 1 रुपये भरून पीक पाहणी केलेली आहे तर ती पीक पाहणी आता 1 कोटीपेक्षा जास्त शेतकऱ्यांनी केलेली आहे. आणि यातच तर जे काही ॲप आहे तर क्रॉप इन्शुरन्स मोबाईलच्या ॲपच्या सहाय्याने सुद्धा ही पीक पाहणी आपण घराची घरात करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील जवळपास 4 लाख हेक्टर क्षेत्रावरील पिकांचे मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेले आहे आणि याचबरोबर घरबसल्या pik vima नुकसानची भरपाई आहे ते आपण ऑनलाईनसुद्धा करू शकतो. तर त्यामध्ये क्रॉप इन्शुरन्स नावाचे जे काही ॲप आहे ते डाउनलोड करायचे आहे आणि त्यानंतर pik vima काढलेल्या पावतीच्या सहाय्याने ऑनलाईन ही तक्रार 72 तासांच्या आत नोंदवू शकता. तर खेडेगावामध्ये ऑनलाईनला अनेक अडचणी असतात, परंतु त्यासुद्धा आपण पार करून जर काही ज्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आपला pik vima काढलेला आहे तर अशा शेतकऱ्यांना आता ही मदत जी आहे ती त्यांच्या खात्यावरती वितरित झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते 22 जिल्हे. तर या 22 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जी काही नुकसान भरपाई आहे ती येत्या 2च दिवसांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित केली जाणार आहे. म्हणजे 25 आणि 26 तारखेपर्यंत ही जी काही नुकसान भरपाई आहे ही वितरित केली जाणार आहे. तर कोणत्या पिकासाठी केली जाणार आहे, हेक्टर किती मिळणार आहे याची सविस्तर अपडेट आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेली आहे. तर ज्या शेतकऱ्यांना पीक पाहणी केलेली नाही त्या शेतकऱ्यांना सुद्धा कोणत्या ॲपच्या माध्यमातून आपले पीक पाहणी करणं गरजेचं आहे याची सुद्धा माहिती दिलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.